सोलापूर जिल्ह्यातील मैंदर्गी गावात गणेशोत्सवाच्या काळात हिंदू समाजाच्या श्रद्धेला काळीमा फासणारी एक गंभीर घटना समोर आली आहे. गुरुवारी रात्री 9:30 वाजण्याच्या सुमारास नायकवाडी गल्लीतील श्री वीरभद्रेश्वर गणेशोत्सव तरुण मंडळाच्या गणेश मूर्तीचा जिहादी इब्राहिम चांद बिजापुरे याने उघडपणे अपमान केला. मिळालेल्या माहितीनुसार गुटखा खाऊन त्याने थेट श्री गौरीकृपा गणपतीच्या मूर्तीवर थुंकलं. या प्रकारानंतर गावात संतापाची लाट उसळली असून वातावरण तणावपूर्ण बनलंय. स्थानिकांचा आरोप आहे की या घृणास्पद कृत्यामध्ये इब्राहिम चांद बिजापुरेसह अशरफी जैनुद्दीन, फिरोज पठाण, आरिफ रुस्तम आणि खाजा साहब बेपारी यांचा देखील सक्रिय सहभाग आहे. गावकऱ्यांच्या मते हा प्रकार एक पूर्वनियोजित कट असून गावातील शांतता भंग करण्यासाठीच तो रचला गेला. या गंभीर घटनेनंतर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपींवर भारतीय दंड संहिता कलम 299, 298, 300 आणि 301 अंतर्गत गुन्हा नोंदवलाय. दरम्यान गावकऱ्यांनी संतापाच्या भावनेतून गाव बंदचे आवाहन केले आहे. त्यांची स्पष्ट मागणी आहे की सर्व दोषींना तात्काळ अटक करावी, कठोरात कठोर कारवाई व्हावी आणि गावाच्या सुरक्षेसाठी विशेष बंदोबस्त तैनात करावा. स्थानिक प्रशासनाने लोकांना शांतता राखण्याचं आवाहन केलंय आणि खात्री दिली आहे की दोषींविरुद्ध कठोर पावलं उचलली जातील.